जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आज मी त्याला राजुरी गावामधून माननीय माझे अतिशय प्रेमाचे स्पद असणारे वल्लभ शेळके सर यांनी हा जो काही वारकऱ्यांना आषाढी वारीला पंढरपूरला घेऊन जायचा जो निर्णय घेतला तो अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा आहे. कारण सर्व संतांचं मत असं आहे, आषाढी कार्तिकी चुकू नका मज सांगत असे गोजा पांडुरंग. स्वतः परमात्मा बोलतात की आषाढी आणि कार्तिकीला मला का तर विसरू नका. या माध्यमातून सर्व पालख्या सर्व वारकरी पंढरपूरला का तर निघालेले आहेत, कोणी रस्त्यात आहे. मी सुद्धा परवा जाऊन आलो. एकंदरीत हा जो काही सरांनी उपक्रम केला हा नेमका आषाढ महिन्यामध्ये देवाला आवडणारा महिना आणि देवाला का तर अतिशय प्रिय असणारा. जवळजवळ सरांची एकच अपेक्षा होती की सर्व लोकांनी आषाढीला का तर जावं. जो काही सरांना अशा प्रकारे एक मानसिकता निर्माण झाली याचं कारण वारकरी संप्रदायामध्ये सर्वश्रेष्ठ असणारे छोटे माऊली आळंदी वारकरी शिक्षण संस्था आता जेव्हा कीर्तन माऊलींचा या राजुरी गावामध्ये झालं त्या काळामध्ये माऊलींनी सहज सहज अशा प्रकारे सरांना सांगितलं की बा असा उपक्रम जर तुम्ही केला तर फार चांगला आणि स्तुत्य उपक्रम होईल. त्या नेमकं छोटे माऊलीचं मत तोच काय तर अनुसरून तो धागा पकडून शेळके सरांनी सुद्धा का तर हा जो काही उपक्रम सुरू केला अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा आहे. कारण सर्व संतांचं मत असं आहे की हे दोन यात्रा पंढरपूरला जाणं आणि तीर्थयात्रा करणं हे पुण्यकारक असं आहे. तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठला नाम घेऊ, संता संगे सेवो वासुदेव धनीवरी. या माध्यमातून सर्वांच्या समवेत या ठिकाणी पंढरपूरला हा सोहळा निघाला. आज मितीला स्वतः पांडुरंग परमात्म्यालाही आनंद वाटत असेल की कोणाच्या तरी माध्यमातून आज एवढी हजारो माणसं माझ्याकडे का तर आलेली आहेत. आणि शास्त्र नियम असा आहे की जो तीर्थयात्रा करतो त्याला तर पुण्य आहेच आहे, परंतु तुकाराम महाराजांनी पुन्हा प्रश्न लिहिला की नमो तीर्थपंथे चालती तयासी येती बोळवीत त्याशी नमो. जे तीर्थयात्रेला निघाले त्यांना बोळवण्याकरता 5-25 पावलं तरी प्रत्येक माणसाने जावं. आळंदीतून जेव्हा सोहळा निघतो, तुकोबारायांचा सोहळा देहूमधून निघतो, प्रत्येक घराघरातले कुटुंब बोळवण्याकरता जातात.
तद्वत राजुरी गावामधून हा सुख सोहळा पार पडत असताना तुम्ही आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना बोलावण्याकरता, निरोप देण्याकरता आपण आलेले आहात. खरोखरच हे संपूर्ण शेळके कुटुंबीय धन्य आहे. राजकीय कुटुंब असेल, शैक्षणिक बाबतीमध्ये शेळके सरांचं एवढं मोठं कार्य, एवढं मोठं कार्य आहे. मी नेहमी त्यांच्या कार्याची स्तुती करत असतो. जो मनुष्य काही ना काही कर्तृत्व करून समाजाच्या उपयोगाला येणारी माणसं, अशी माणसं का जन्माला यावीत, स्वतः सुखी व्हावं आणि सर्वांना सुद्धा सुखी करावं, या माध्यमातून हा जो उपक्रम आपण केला, या उपक्रमाला माझे शतशः कथा धन्यवाद आहेत. असं सरांकडून चांगलं कार्य होत राहो, प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि शब्दांना विराम घेतो.